कळंब तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत शिरामळा येथे हॉटेल मल्हारच्या अलीकडे पुणे - नाशिक महामार्गावर ट्रॅक्टर आणि चारचाकी ertiga गाडीच्या अपघातात ट्रॅक्टरवरील किशोर शंकर पाटील वय 44 राहणार काळे तालुका कराड जिल्हा सातारा यांचा मृत्यू झाले असल्याची घटना बुधवार दिनांक 26 रोजी रात्री 10:30 वाजता सुमारास घडली. या प्रकरणी महेंद्र आनंदा सुतार वय 23 राहणार चिखली तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यांच्यावर अपघाताला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा मंचर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. याबाबत अनिल शंकर पाटील यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 26 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अनिल शंकर पाटील हे त्यांचा मित्र किशोर शंकर पाटील हे ट्रॅक्टर MH 15 AQ 1839 हा घेऊन जात असताना त्यावेळी महेंद्र आनंदा सुतार त्यांच्या ताब्यातील ertiga गाडी MH 14 LA 3874 ही घेऊन नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जात असताना समोर चाललेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून जाऊन जोरात धडक दिली. यामध्ये किशोर शंकर पाटील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. तसेच फिर्यादी अनिल शंकर पाटील हे जखमी झाले असून या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी महेंद्र आनंदा सुतार यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात अपघाताला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मंचर पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहे.
हा जो कळंब बायपास हायवे आहे या ठिकाणी हे चौका चौकामधले पदवे बंद आहेत. तर तो या ठिकाणी स्पीड ब्रेकर होते ते काढून टाकले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या गाड्यांच्या स्पीडचं प्रमाण जास्त वाढलं आहे. त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढले. आता आमच्या घरापासला हा दुसरा ॲक्सिडेंट आहे आणि हे जर ते स्पीड वगैरे टाकले तर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल आणि गाड्यांची स्पीड पण कमी होईल. आता रात्री हा ॲक्सिडेंट झाला या ठिकाणी. इथं गाडीचं एवढं स्पीड होतं का आम्ही टपरीवरतीच बसलो होतो. ट्रॅक्टरच्या मागून ertigaवाला एवढ्या स्पीडने येऊन ठोकला की ट्रॅक्टरचं दोन पलट्या खाऊन ट्रॅक्टर पार उडा इकडे पलटी झाला होता. आम्ही ते माणसाला वगैरे उचलून काढलं, तर एक माणूस तो जागेवरती गेला होता. आणि ह्या रस्त्याच्या कडेला जे मुरुम टाकलेला आहे, गाळ झालेला आहे, ते हे रस्तेवाल्यांनी हे गाळच्या ऐवजी मुरुम जर वगैरे वगैरे भरला असता तर हे गाड्या वगैरे स्लिप नसत्या झाल्या. आणि साईड पट्ट्या जरा व्यवस्थित भरल्या पाहिजे.
इथं वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. साईड पट्टीला मुरम टाकायच्या ऐवजी यांनी माती उचलून टाकली आहे आणि दिवे पण बंद आहेत. त्याचे रोजच पण यांनी काढून टाकलेले आहे तिथं. आणि इथं वारंवार ॲक्सिडेंट होत असल्यामुळे त्यांनी या रोडची दक्षता घेतली पाहिजे.